एखाद्याला तर बळी द्यावा लागणार आहे. ही सत्ता रक्त मागते आरक्षणासाठी, ते द्यावं लागणार आहे. मग आता आम्ही आत्महत्या करणार नाही, पुलाला लटकणार नाही, झाडाला लटकणार नाही, मग करायचं काय? मग जाळपोळीनंच तुम्हाला जाग येते का? तेव्हाच तुम्ही दक्षता घेता का? हा एक उद्रेक होता. सरकार येऊन बघायला तयार नाही, सरकारचा प्रतिनिधी येऊन बघायला तयार नाही. मग सरकारचा प्रतिनिधी म्हणून तालुका दंडाधिकारी आहे, मग तालुका दंडाधिकारीचा निषेध कसा व्यक्त करा? आता त्याला तर आम्ही मारू शकत नाही. आम्ही मराठा आंदोलक शांत आहे, तेवढ्या बाबतीमध्ये मारत नाही कोणाला, पण आम्ही आत्महत्या करून घेतो, हे आमच्या ताकद नाही लढायची. स्वतःवर जर आली, आपला माणूस जर मरत असेल तर घरात बसू नका, बाहेर या. माणूस आपल्यासाठी अन्नाचा कण न घेता नऊ दिवस उपाशी तापाशी बसलाय, तुम्ही कशाला घाबरताय? यासाठी सर्व तरुण बांधवांनी एकमेकांना मदत करून नारायणगडावर दसऱ्याला यावं. पण मी प्रामाणिकपणे जनतेसाठी लढत राहणार आहे. असं थोडी आहे की आमदार झाल्यावरच मी कामं करू शकतो. तर सरपंच आहे, मी कामं करतोय. सात आठ कोटीचे कामं मी माझ्या गावामध्ये केले. आज राजकारणामध्ये सुशिक्षित लोकांची गरज आहे. हे बुजगावने तिथं जाऊन बसले तर आपल्या पिढ्यांचा नाश होईल.
अरे आमचा एन्काउंटर करा, आम्हाला फाशी द्या, आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही. तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा. आम्ही आता लढणार आहे, माघार घेणार नाही. उठ मराठा, जागा हो.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत mangesh sable. mangesh sable यांनी आत्ताच काही दिवसापूर्वी एक आंदोलन केलं होतं आणि त्यामुळं त्यांना शिक्षासुद्धा भोगावी लागली. नेमकी काय कारणं होती, कशामुळे त्यांनी आंदोलन केलं, हे आपण सविस्तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. अ, काय सांगाल एकंदरीत तुम्ही ज्या पद्धतीनं आंदोलन केलं त्यावर काय सांगाल?
एक उग्र स्वरूपाचं ते आंदोलन होतं, अशी प्रतिक्रिया समाज माध्यमातून आहे. मात्र त्याचं कारणही तसंच होतं. सन्माननीय मनोजदादा नववा दिवस त्यांचा उपोषणाचा होता. नऊ दिवस झाले, दोन तीन वेळेस त्यांना चक्कर आली, सरकार येऊन बघत नाही आहे, कोणी विचारत नाही आहे, मग काय करावं? अशा वेळी सरकारला जागं करण्यासाठी आम्ही तो प्रकार केला. ते सन्माननीय तहसीलदार चांगले साहेब आहेत, त्यांच्याविषयी आमचा काही वाद नाही आहे. त्याविषयी शिक्षा देखील आम्ही भोगली. तेरा दिवसाचा एम सी आर आम्हाला दिला होता सन्माननीय कोर्टाने आणि सन्माननीय कोर्टाच्या न्यायपालिकेवर आम्हाला विश्वास आहे. आता काल आम्ही सुटून बाहेर आलो.
अ, काही जण म्हणतात की mangesh sable फक्त स्टंट करतात, या गोष्टीकडे कसं पाहता?
नाही, काय झालं, निवडणूक होती. आता निवडणुकीच्या वेळी सन्माननीय मनोजदादाच्या या आंदोलनाचा कुठंतरी नकळत मला फायदा झाला. पण निवडणुकीचा नकळत मला फायदा झाला त्यावेळी मला चाललं. मात्र आता दादा संकटात आहे, दादाला आपली गरज आहे, तसं मी घरात बांगड्या घालून कसं बसू? छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज वाचलेला मी माणूस आहे, मग त्यासाठी रस्त्यावर उतरावं लागणार आहे. एखाद्याला तर बळी द्यावा लागणार आहे. ही सत्ता रक्त मागते आरक्षणासाठी, ते द्यावं लागणार आहे. मग आता आम्ही आत्महत्या करणार नाही, पुलाला लटकणार नाही, झाडाला लटकणार नाही, मग करायचं काय? मग जाळपोळीनंच तुम्हाला जाग येते का? तेव्हाच तुम्ही दक्षता घेता का? हा एक उद्रेक होता.
आणि म्हणून तो एक दादांचा जीव वाचावा आंदोलनाचा भाग होता. आंदोलनाचा तो जो एकदम हे विचार करण्याची गोष्ट आहे, नऊ दिवस होते आणि उपोषण करणारा माणूस म्हणते की मी आता आरपारची लढाई लढणार आहे आणि तो उपोषण करणारा माणूस दोन वेळेस चक्कर येऊन पडतंय. सरकार येऊन बघायला तयार नाही, सरकारचा प्रतिनिधी येऊन बघायला तयार नाही. मग सरकारचा प्रतिनिधी म्हणून तालुका दंडाधिकारी आहे, मग तालुका दंडाधिकारीचा निषेध कसा व्यक्त करा? आता त्याला तर आम्ही मारू शकत नाही. आम्ही मराठा आंदोलक शांत आहे तेवढ्या बाबतीमध्ये, मारत नाही कोणाला, पण आम्ही आत्महत्या करून घेतो, हे आमच्या ताकद नाही लढायची. मी समाजाला एक मेसेज दिला की बाबा हो, स्वतःवर जर आली, आपला माणूस जर मरत असेल तर घरात बसू नका, बाहेर या. माणूस आपल्यासाठी अन्नाचा कण न घेता नऊ दिवस उपाशी तापाशी बसलाय, तुम्ही कशाला घाबरताय? तुमच्या लेकरांसाठी, तुमच्या लेकरांच्या भविष्यतव्यासाठी, त्यांच्या आरक्षणासाठी, त्यांच्या शिक्षण व्यवस्थेसाठी तो माणूस लढतोय, तुम्ही घरात घुसून बसलेत. एवढा मोठा समाज तुम्ही घरात घुसून बसलेत. हा उद्रेक त्या ठिकाणी माझा व्यक्त झाला. त्याची सजा काय असेल ते मला भेटली, पण ते ठीक आहे. आता तो आंदोलनाचा माझा भाग होता, उपोषणाचा मार्ग त्या ठिकाणी सुरळीत झाला, नंतर उपोषणही सुटलं.
आता नारायणगडावर दसरा मेळावा होणार आहे, पण अजूनही राज्यामध्ये काही पक्षांचे सुद्धा दसरा मेळावे होतात, तर या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता?
हे बघा, राजकीय दसरा मेळावा वेगळा आणि आताचा नारायणगडावर होणारा दसरा मेळावा वेगळा आहे. याच्यामध्ये एक सामान्य घरातील तरुण सन्माननीय मनोजदादा जरांगे, जे सुप्रीम कोर्टाच्या वकिलांना जमलं नाही ते एक चौथी नापास असलेल्या, चौथी पास असलेल्या साधारण घरातल्या तरुणांनी केलं. या एवढ्या झुंडशाही विरोधात, बंडशाही विरोधात एवढा मोठा लढा उभा केला. त्या सामान्य पोराच्या त्या पोटतिडकीने प्रश्न ऐकण्यासाठी पूर्ण सामान्य समाज त्या ठिकाणी जाणार आहे. सा ओबीसी बांधव असतील, मराठी बांधव असतील, सगळे त्या सामान्य माणसाच्या त्या दसरा मेळाव्याकडे लक्ष लावू नये की बाबा ह्या राजकीय घरातील हे पुढारी यांना बा बाप जन्मजात जी पिढ्यानपिढ्या राजकारण मिळाले, पण हा शून्यातून आलेला माणूस एवढा मोठा दसरा मेळावा होणार आहे. भव्य दिव्य अशी सभा दसरा मेळाव्याची त्या ठिकाणी आपल्याला नारायणगडावर बघायला मिळेल.
जास्तीत जास्त संख्येने नारायणगडाकडे जाणारा दसरा मेळाव्याला, तर काय आवाहन कराल समाज बांधवांना?
मी समाज बांधवांना आवाहन करेल की समाजात जगत असताना समाजाप्रती आपलं काहीतरी देणं लागतं आणि ते देणं या माध्यमातून पाळा. जे सोनं आपण दसऱ्याला वाटतो, जे आशीर्वाद आपण दसऱ्याचे घेतो, आपली भावी पिढी सुधारावी, त्यांची शिक्षण व्यवस्था सुधारावी, यासाठी सर्व तरुण बांधवांनी एकमेकांना मदत करून नारायणगडावर दसऱ्याला यावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
काही जण म्हणतात की तुमच्यावर जे काही गुन्हे दाखल झालेत यामुळे तुम्हाला विधानसभा लढवता येणार नाही.
न्यायालयाचा तो प्रक्रियेचा भाग आहे, पण मी प्रामाणिकपणे जनतेसाठी लढत राहणार आहे. असं थोडी आहे की आमदार झाल्यावरच मी कामं करू शकतो. आता सरपंच आहे, मी कामं करतोय, सात आठ कोटीचे कामं मी माझ्या गावामध्ये केले. जर संधी मिळाली तर अजून तालुक्यासाठी कामं करेल, तालुक्यासाठी लढेल, तालुक्यासाठी जिंदीनं प्रश्न या ठिकाणी मांडेल, हीच माझी भूमिका असते. आता शेवटी आंदोलन करत असताना बरेच आंदोलक आपण सन्माननीय बच्चू कडू बघितले, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे आहेत, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर सुद्धा गुन्हे होते. तो शिक्षेचा भाग आहे. न्यायालय सुद्धा सामान्य माणसाचा विचार करत असतं. न्यायालय अजून जिवंत आहे या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये.
नक्कीच जर आपण पाहिलं त्याचा असा असा एक प्रश्न होता की आता फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये बरेच जण तयारी करतात, तर एक उमेदवार कसा असला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
उमेदवार हा पक्षावर नाचणारा नसला पाहिजे. उमेदवार हा दहा पाच लोकांच्या फायली नावं लिहून बी डी ओकडं, तहसीलदाराकडं, त्या एस डी ओकडं पाठवणारा नसला पाहिजे. उमेदवार असा असला पाहिजे की तालुक्यामध्ये कुठलाही शेतकरी कुठल्याही शासकीय कार्यालयात गेला तर त्याचं काम झालं पाहिजे. एक तो तसा माघार आला नाही पाहिजे किंवा मग शिफारस आणा दादाची, शिफारस आणा साहेबाची, शिफारस आणा ताईची, शिफारस आणा नानाची, आणि या शिफारशीमध्ये पैसे खाणारे हे यांचे कार्यकर्ते. मग हे काय म्हणतात, एक माणूस तर आमच्या इकडचं म्हणतंय मग आता पैसे नाही घेतलं तर आम्ही कसं आमच्या गाड्या कशा चालायचं म्हणे, मग आम्ही कायासाठी करू राहिलो म्हणे. अरे बाबा हो, तू पोट भरायला तिकडं उद्योगधंदे कर, अजून दहा पाच मशनी घे, जे सी बी घे, तिकडं राजकारणला धंदा करू नका. राजकारण समाज सुधारण्याची एक चळवळ आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही धंदे उभे केले, तुम्ही स्विमिंग पूल बांधले, तुम्ही मोठमोठ्याला जिमा बांधल्या, तुम्ही बंगले बांधले तुमचे, हा समाज तुम्हाला, ही ज-, जनता तुम्हाला कदापि माफ करणार नाही, हे लक्षात ठेवा.
जर पाहिलं तर तुमच्या पाठीमागं तरुण मोठ्या प्रमाणात आहेत, तर तरुणांना तुम्ही काय सांगाल, कारण की तुमच्या आंदोलनाचा प्रभाव त्यांच्यावर सुद्धा पडतोय असं सुद्धा काही जण म्हणतात.
तरुणांना मी म्हणेल, इलेक्शन सोडू नका. हे बघा, आपली भविष्याची पिढी बदलायची असेल तर इलेक्शनमध्ये उतरा. आज राजकारणामध्ये सुशिक्षित लोकांची गरज आहे. हे बुजगावणे तिथं जाऊन बसले तर आपल्या पिढ्यांचा नाश होईल, आपल्या पिढ्यांचा उद्ध्वस्त होईल. ग्रामपंचायतला उभं राहा, पॅनल तयार करा, गावचं मॉडेल तयार करा, गावामध्ये शौचालय तयार करा, गावामध्ये रस्ते तयार करा. कुठल्या पक्षाचा झेंडा घ्यावा लागत नाही, कुठल्या पक्षाच्या मागं फिरावं लागत नाही. साहेब तुम्हाला सांगतो, तुमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून लोकांना सांगतो, माझ्या गावाच्या एका डॅबऱ्यामध्ये मी बसलो, कपडे खराब केले तर दीड कोटीचा रस्ता मला पंधरा दिवसात मंजूर झाला. ही ताकद एका सरपंचामध्ये. जो खासदार करू शकत नाही, आमदार करू शकत नाही, ते एक सरपंच करू शकतं. प्रत्येक तरुणाने हिरस चांगल्या जिद्दीने राजकारणात यायला पाहिजे आणि सरपंच व्हायला पाहिजे, पंचायत समिती सदस्य व्हायला पाहिजे, जिल्हा परिषद सदस्य व्हायला पाहिजे. या आमदाराच्या पोराला आमदार, जिल्हा परिषद सदस्याच्या पोराला जिल्हा परिषद सदस्य करणं आता बंद केलं पाहिजे. त्यांचे बुटं आणि त्यांचे खेटरा उचलणं आता आपण थांबवलं पाहिजे.